नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 54मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की न्यू मॉडेल म्हणजेच कामिनी रिषभच्या कंपनीमध्ये येते आणि ती रिषभच्या अतिशय जवळ बसते. आता पुढे ही बाईला इतकी का चिपकून राहिली? अनु हळूच रियाच्या कानात बोलते. गर्लफ्रेंड असेल त्यांची. रिया, हट ग, ही अशी? अगं ती मॉमच्या फ्रेंडची मुलगी आहे. भाई तिला लहानपणी ओळखत होता, पण आता कॉन्टॅक्टमध्ये नव्हती त्याच्या. मला वाटत नाही भाईला असली मुलगी आवडेल. तिच्याकडे बघून आधीच तिचे 3-4 बॉयफ्रेंड असतील असं वाटतंय. अनु, तू काय कुंडली काढून आली तिची? रिया, हां मग, असल्या बाया माझ्या भाईच्या आसपास असेल तर कुंडली तर काढावीच लागेल ना. अनु, हम्म. रिया तेवढ्यात पिऊन कॉफी घेऊन येतो. कामिनी कॉफी घ्यायला जाते तशी रिया मुद्दामून मध्ये हात टाकते तसं कॉफीचा मगला धक्का लागून ती कामिनीच्या हातावर थोडी कॉफी सांडते. पण ती अशी काही रिॲक्ट करते जसं काही तिला खूप लागलंय. Oh, I am sorry. Riya, stupid, बघून नाही का घेता येत तुला? किती भाजलंय मला. ओ रिषभ, माझा हात खूप दुखतोय, प्लीज do something. Kamini रियाकडे रागात बघत तर रिषभला तिचा हात दाखवत रडत त्याच्या अधिकच जवळ जाण्याचा प्रयत्न करते. अनु तर तिचं नाटक बघून रागातच येते. स्वतः स्टुपिड आहे नि दुसऱ्याला स्टुपिड म्हणते. अनु पुटपुटते तसं रिया डोळ्यांनी शांत राहायला सांगते. कॉफी नॉर्मल होती, लवकर ठीक होईल. सुभाष, यांचा हात बघ. रिषभ पिऊनला आवाज देतो नि उठून उभा राहत म्हणतो. ओके कामिनी, आजपासून तू आमच्या कंपनीसाठी मॉडेलिंग करणार. मिस रिया तुला कॉन्ट्रॅक्ट पेपर देतील, ते साईन करून घे. रिषभ. तसं कामिनी रियाला रागीट लुक देते. अनु, चल आपल्याला निघायला हवं. रिषभ, ओके भाई. अनु, रियू सांभाळून राहा हा या महामायेपासून. अनु रियाला डोळा मारत म्हणते. Don't worry, आज तर आपण हिला फक्त ट्रेलर दाखवलाय. जास्त फडफड करेल तर फ्रीमध्ये पिक्चर पण दाखवू. जा आता, नील वाट बघत असेल. रात्री सांग काय झालं ते. ओके? रिया हळूच अनुच्या कानात बोलते. हो डार्लिंग, बाय. अनु बाहेर पडते. रिषभ आणि अनु नीलला भेटायला एका हॉटेलला येतात. नील आधीच येऊन तयार असतो. रिषभ हात पुढे करतो तसं अनु त्याच्या हातात हात टाकून नीलकडे जात असते. त्या दोघांना हातात हात टाकून येताना बघून नील पुरता शॉक होतो. तुम्ही दोघे? नील अविश्वासाने विचारतो. हो मग. अनु, तू रिषभ?
येणार हे सांगितलं नव्हतं मला. नील थोडं रागात, का, मी आलेलं तुला आवडलं नाही? रिषभ, तसं नाही, पण हे काय आहे रिषभ? हातात हात टाकून. अरे गर्लफ्रेंड आहे ती माझी, आणि तरीही तू? आणि अनु तू पण. नील थोडं वैतागूनच म्हणतो. So what, now she is mine. Rishabh, त्यावर अनु फक्त हसते. तुला वेड लागलाय का अनु? तो काहीही बोलतोय आणि तू हसते. तुझं माझ्यावर प्रेम आहे लक्षात आहे ना, की विसरलीस? नील रागात बोलतो. आणि रिषभ, असं काही होतं तर आधी सांगायचं ना मला. मी तर अनु आणि माझ्याबद्दल आधीच तुला सांगितलं ना, पण तू तर माझ्याच पाठीत खंजीर खुपसायला निघालास. मित्र ना माझा तू, तरी माझ्याच गर्लफ्रेंडच्या हातात हात टाकून फिरतोय. नील अजूनही रागात जायला निघतो. आजच्या भागात इथेच थांबूया. नीलचा गैरसमज वाढतोय की तिथेच थांबतोय जाणून घेण्यासाठी ऐकत राहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see in the next part.